सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडाताजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
बेणापूर परिसरात बिबट्याचा वावर, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. खानापूर तालुक्यातील बेणापूर येथील विठ्ठलनगर परिसरात बिबट्याच्या हालचालीचे ठसे आढळल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. संजय जाधव यांच्या घराबाहेर पाळीव कुत्र्याचे रक्त पडल्याचे आढळून आल्यानंतर ग्रामस्थांमध्ये एकच खळबळ उडाली. याबाबत तात्काळ वन विभागाला कळवण्यात आलं. वन अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास केला असता आढळलेले पायाचे ठसे हे बिबट्याचे असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे बिबट्या या परिसरात वावरत असल्याचं समोर आलं आहे. विठ्ठलनगर परिसरासह खानापूर घाटमाथा परिसरात या घटनेमुळे भीतीचे वातावरण असून नागरिकांमध्ये मोठी चिंता पसरली आहे. ग्रामस्थांनी रात्री उशिरा किंवा पहाटेच्या सुमारास एकटे बाहेर न जाण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसे पाळीव जनावरे आणि लहान मुलांवर विशेष लक्ष ठेवण्याची सूचना वनक्षेत्रपाल पी एन पवळे यांनी केली आहे.
नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणीनं तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.